राज्याचे माजी मंत्री तथा निलंगा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री नरसिंग मामा बिरादार सभापती, माननीय श्री शाहूराजे थेटे उपसभापती, माननीय श्री सतीश मरगणे सचिव, सर्व सन्माननीय संचालक मंडळ तथा कर्मचारी, कृषी उत्पन्न बाजार समिती, औराद शहाजानी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. बाजार समितीची वैशिष्ट्ये: सर्व आडत्यावर एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर सौदा पद्धत. शेतकऱ्यांचे मात्रे व इतर कपाती केले जात नाहीत. प्रमाणित इलेक्ट्रॉनिक काट्यावर वजनमाप. प्रशस्त रस्ते व सुटसुटीत वाहतूक. लातूर जिल्ह्यातील सर्वात जास्त भाव देणारी बाजार समिती. सौद्यानंतर लगेच शेतमालाची पट्टी. फसवेगिरीपासून शेतकऱ्यांना संरक्षण. शेतकऱ्यांना बाजारभाव समजण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप. भरोसेमंद व्यापारी वर्ग.